नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. आज व्हिडिओ काढायची अजिबात इच्छा नव्हती, पण घडतंय असं का दाखवावं लागतंय रियालिटी. तर आज सकाळी आपण 4ला निघलो, तर आलोय नाशिक फाट्याला गॅस वगैरे भरून. तर ओलाचं रिचार्ज मारायला घेतलं, ओलाचं रिचार्ज होतच नव्हतं. Something error, something went wrong, नंतर 503 error, server not found, असं काहीतरी बरंच पाऊण तास खेळलो. शेवटी मग मला वाटलं बॅलन्स माझा 129 रुपये आहे, त्यांना द्यायचं, तर ते केलं. हे आपलं मी 109चं रिचार्ज मारत होतं, ते काय होत नव्हतं. म्हणलं 149वर क्लिक करून बघू. बराच वेळ ट्राय केल्यानंतर शेवटी ते 150 रुपयाचं रिचार्ज झालं. ट्रिप पडत नव्हत्या तरी सुद्धा रिचार्ज होऊन सुद्धा ओला, रॅपिडो आणि उबेर तिघांना रेट ट्रिपच पडत नव्हता. कोकणे चौकात फिरून आलो, तिथे कॅबवाले होते, त्यांना विचारलं बॅगांना, ते म्हणले मी तास झाले थांबलोय. तर आपण परत फिरून आलो, तर आपल्याला वल्लभनगरपासनं हिंजवडी आली. म्हणलं आता जी ट्रिप आली ती ट्रिप घ्या. 11 11.5 किलोमीटरचे मला 256 54 रुपये दिले ओलाने पहिली ट्रिप. नंतर तिकडनं वाकडपर्यंत यावं लागलं. माहीत होतं मला पडणार नाही, पण तर सुरुवात करायची होती, सो मी केली. नंतरची ट्रिप मला पडली मग तिथनं वाकडपासनं वाकडेवाडी 208 रुपये, ती पण घेतली. आणि तिथनं परत आपण खडकीला, म्हणजे उलटं फिरलो परत. खडकी रेल्वे स्टेशनपासून आपल्याला एअरपोर्ट पडली आता उबेरची 289, ऑनलाईन पेमेंट होतं, 274 रुपये दिले 11 किलोमीटरचे. तर आपली एक ओला, एक उबेर आणि एक रॅपिडो, तीन ट्रिप झालेलं आहे. पण सध्या हे नवरात्रीपासून एकदम रेट कमी झाले आणि ट्रिपच नाही आहेत मेन गोष्ट. आणि आता काल परवा अपडेट आलंय का 28 रुपये रेट घ्या. आता 21 रुपये द्यायला कस्टमर नको नको म्हणतोय, 25-28 द्यायला एखाद दुसरा कस्टमर रेडी होतोय. 28 रुपयाला तर मुश्किल वाटतंय. जोपर्यंत ॲपला अपडेट येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी घडणारच आहेत. तर बघूया. तर आजचा दिवस काय असंच जातोय वाटतं. तीन ट्रिप झाल्या, तिन्ही ॲपला एक एक ट्रिप झालेली आहे. आता ओलाचं रिचार्ज मारले 149चं, उबेरचं 89चं जाईल. आणि रेट सध्या असे चालू आहेत का काय आपण बोलायचीच आपल्याला काही राहिलं नाहीये. सो वेटच करावं लागतोय. काम खूप स्लो झालेलं आहे. तर लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत, नाहीतर अवघड आहे. कारण आता मी सकाळी निघतो पहाटे, तरी पण ट्रिप नाही आहे. थोडंसं उशिरा निघायला लागलोय तरी नाही काम होत. नंतर मग ट्रॅफिक लागते. काल ते एवढं ट्रॅफिक होतं का मला 15-15 मिनटं वेटिंग करावं लागलं हायवेला, तर ट्रॅफिकमध्ये जाम होतो एवढं. तर सध्या कामच असं चालू आहे का ट्रिप घेताना विचार करून घ्या आणि घेतल्यानंतर विचार नका करू. घेतली तर पूर्ण करा.
कारण काम स्लो झाले. जे आहे ते घेऊन आपलं पटपट काम करा. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत नाही, ॲपला रेट दाखवत नाही, तोपर्यंत हे असंच होणार आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण 400 गाड्या इथं दाखवते आता मला. काय ट्रिप पडणार आहे 7 वाजेपर्यंत. इथं फ्लाईट आहेत, बाहेर जावं लागेल आता आणि बाहेरनं वेळ लागतो. आता एअरपोर्टला स्टेशनला गेलो तर ट्रेन नाही येत. तर ठीक आहे, बघूया आता आपण कुठं जातोय, करतो अपडेट तसं. अर्धा पाऊण तास वेट केल्यानंतर आपल्याला ट्रिप पडली, ती पण छोटी 4.5 किलोमीटरची, 180. आले आपण लोकेशनला. ट्रिप पडायला खूप वेळ लागतोय. 166, 167 रुपये आपल्याला दिलेत. 179 रुपये बिल झालं उबेरचं. तर आता इथनं आपण परत त्याच रोडला जाऊ, कारण तिथनं अशाच ट्रिपा पडतात विमाननगरच्या. तर छोट्या छोट्या ट्रिपाच कराव्या लागतील आज, कारण मोकळं नाही फिरायचंय मला. कारण 2-3 दिवस झाले ट्रिपला खूप वेळ लागतोय पडण्यासाठी, टार्गेटच पूर्ण होत नाहीये. तर जेवढं काम होते 1500, 1500, 1600 असंच काम चालू आहे सध्या. तर ठीक आहे, जेवढं मॅक्झिमम करता येईल तेवढं. आणि माझं जे व्हिडिओचं चालू आहे, म्हणजे याचं स्टॉक मार्केटच्या कोर्सचं, त्याचं पण काम चालू आहे. जरा लवकरात लवकर पूर्ण करण्याचं बघतो, म्हणजे त्यात आपल्याला आणखी 500-1000 रुपये ॲड करता येतील शिकून. तर लवकरात लवकर या आठवड्यातच प्रयत्न करतोय, या महिन्याच्या आतच, म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावर आपल्याला ते लॉन्च करता येईल आपला कोर्स. तर ठीक आहे, बघूया आज काम किती होते. निघलोय घरातनं सकाळीच लवकर, पण असं काम करायला इच्छा होत नाहीये. पण आता काही आपल्या हातात नाहीये, जे आहे भेटते ते काम करून आपलं दिवस पुढं न्यायचा. तर बघूया आजच्या दिवसात आपलं काम किती होते. ट्रिपच वाजत नाहीये, एक एक तास दीड दीड तास थांबावं लागते. आता फक्त मी छोट्या 2 ट्रिपा केल्या, 150 आणि 120 रुपये एअरपोर्ट. तर 1200-1400 काहीतरी झाले. 10:30 वाजलेत. 73 किलोमीटर गाडी फिरली. गाडी पण मोकळी फिरली आहे, काम पण नाही झालेलं आहे. बहुतेक हे कारवाई वगैरे चालू करण्याचे जे आदेश दिलेत आपल्या अधिकाऱ्यांनी मुंबईमध्ये 28, 32, 34 असे रेट घ्यायला सांगितले. त्याच्यामुळे ना आज तर उबेरच्या ट्रिपच नव्हत्या. आज मला अक्षरशः वाटलं की मोबाईल मी रिस्टार्ट केला, ॲप सगळे ऑन ऑफ करून बघितले. एक दोन जणांना भेटलो, मला एक दोन जण भेटले की तुम्हाला ते एरर, Olaला एरर येतोय. म्हणजे बहुतेक एक तर यांनी मुद्दाम करतात ते किंवा यांचं अपडेट करायला सुरुवात केली आहे का काय नक्की कळायला मार्ग नाही. कोणी काय क्लिअर होत नाही आणि ट्रिपा काय पडत नाहीयेत आणि एवढा गॅप येतोय ट्रिपमध्ये की काम होत नाहीये. आणि IGFच्या ग्रुपमध्ये मी आहे, तर तिकडे बऱ्याच जणांनी मेसेज केलेत की एरर येतोय आणि ट्रिप पडायला म्हणजे ट्रिप पडतच नाहीये. अक्षरशः लोक मोकळे चाललेत आपापल्या ठिकाणी. तर मी सुद्धा आज काम इथंच एंड करतोय, कारण ट्रिपच पडत नाहीये. एक तर मग रात्री लवकर निघावं लागेल किंवा काय कसं काय करायचं जरा विचार करूनच ट्रिप गाडी काढावी लागणार आहे. असं जर काम चालू राहिलं तर काम होत नाहीये. तर यांनी लवकरात लवकर जे आपले अधिकारी आहेत RTOचे, त्यांनी लवकर ॲपवाल्यांना प्रेशर देऊन किंवा ॲपवाल्यांना आदेश देऊन त्यांना ॲपमध्ये जो रेट दिलाय गव्हर्नमेंटने RTO, तो अपडेट केला पाहिजे. त्याशिवाय काम होणार नाहीये. जोपर्यंत ॲपला अपडेट येणार नाही तोपर्यंत आपल्याला रेट मिळणारच नाही. आपण स्वतः थांबून कस्टमरला कॉल करण्यात काय मजा नाहीये. तर ॲपला जोपर्यंत अपडेट येत नाही तोपर्यंत आपलं काम असंच, एखादा ट्रिप होणार, आपला ID होणार, आपलं रेटिंग खराब होणार. तर ते लवकरात लवकर याला अपडेट देऊन ॲपला अपडेट करावं ही विनंती. किंवा मीटरने तर काम असं होत नाही लवकर, एखाद दुसरं कस्टमर रेडी होते 10 पैकी 2. तर बघूया आता. मी तर इथं थांबलोय, वैतागलोय आज दिवसभरात, ट्रिपच पडत नाहीयेत. सो बघूया आता उद्या कसं होतंय.